मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आपल्या भारतामध्ये सोन्याचं वेड हे नवीन नाही. गेल्या अनेक शतकापासून आपल्या भारतात सोन्याचा दर कमी जादा होत असतो. एकोणावीसशे सत्तरच्या शतकात दहा ग्रॅम सोनं एकशे पंचेचाळीस रुपयाला मिळायचं, पण नंतर एकोणावीसशे ऐंशी मध्ये त्या सोन्याचा भाव झपाट्याने वाढून म्हणजेच दहा ग्रॅम सोनं तीन हजार एकशे पन्नास रुपयाला मिळू लागलं. तर नंतर दोन हजार आठ मध्ये लोकांनी त्याला एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून बघितलं आणि त्यानंतर लगेचच दोन हजार दहा मध्ये प्रति दहा ग्रॅम सोन्याचा भाव वीस हजार रुपये इतका झाला आणि नंतर दोन हजार तेरा ते चौदा मध्ये त्या सोन्याचा भाव तीस ते एकतीस हजारापर्यंत पोहोचला आणि नंतर दोन हजार वीस मध्ये कोरोनाच्या काळात त्या सोन्याचा भाव म्हणजेच दहा ग्रॅम सोन्याचा भाव छप्पन हजार रुपयापर्यंत पोहोचला आणि आजच्या घडीला म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये त्या सोन्याचा भाव पोहोचला आहे एक लाख दहा हजार रुपये प्रति दहा ग्रॅमवर. म्हणजेच मागच्या पन्नास वर्षात सोन्याचा दर जवळपास सहाशे पट वाढला आहे आणि म्हणूनच लोकांना वाटतं की सोनं कधीच खाली जात नाही, फक्त वरच जातं. आणि आता एक सर्वांच्या मनात येणारा प्रश्न म्हणजे या सोन्याचा भाव एवढा वाढतो तरी का आणि यामागे कोणती मोठे कारण आहेत? यामागे एक सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे जागतिक अर्थव्यवस्था. जेव्हा देशांची आर्थिक व्यवस्था ढासळते, युद्ध होतात, तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित पर्याय म्हणून सोनं खरेदी करतात. दुसरं कारण म्हणजे डॉलरचं साम्राज्य. सोन्याचा भाव थेट डॉलरशी जोडलेला असतो. डॉलर कमकुवत झाला की सोनं महाग होतं. नंबर तीनचं कारण आहे रुपयांची किंमत. भारतामध्ये सोनं आयात केलं जातं, यामुळे रुपया कमजोर झाला की सोनं आणखीन महाग होतं. नंबर चार वर येणारं कारण म्हणजे मागणी आणि सण. दसरा, दिवाळी, लग्नाचा सीझन आला की भारतात सोन्याची मागणी जबरदस्त वाढते. आणि नंबर पाच वरलं कारण आहे सरकारी धोरण. आयात शुल्क, कर आणि आर्थिक धोरण सुद्धा सोन्याच्या दरांवर परिणाम करतात. या सगळ्या कारणांमुळे आज सोन्याचा भाव एक लाख दहा हजार रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचला आहे. आता हे बघून काही लोकांचं म्हणणं आहे की दिवाळीपर्यंत तो भाव दीड लाखांवर जाणार आहे. तर लोक असं का म्हणताय, तर हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगत आहे. कारण सध्या जागतिक अर्थव्यवस्था थोडी अस्थिर आहे. अमेरिकाच्या निवडणुका, मध्य पूर्वेतील तणाव, चीनची अर्थव्यवस्था आणि भारतातील मागणी हे सारे घटक सोन्याच्या वाढीला चालना देत आहेत आणि डॉलर आणखी मजबूत होत आहे. आयात केलेलं सोनं आपल्यासाठी आणखी महाग होत आहे. पण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही वाढ तर्कशुद्ध आहे, पण अतिवेगाने झाली आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की सोन्याचा भाव झपाट्याने वाढू लागला आहे. यामुळे कधी थोडं करेक्शन झालं की किंमत खाली येणे हे होऊ शकतं. मग आता प्रश्न असा आहे की खरंच दिवाळीपर्यंत सोनं दीड लाख रुपये होणार आहे का? याला सर्वात मोठे कारण म्हणजे जर जागतिक परिस्थिती अजून बिघडली, डॉलर आणखी कमकुवत झाला आणि भारतात सोन्याची मागणी जर प्रचंड वाढली तर हो, हा भाव दीड लाखाच्या जवळ जाऊ शकतो. पण बरेच अर्थतज्ञ म्हणतात की इतक्या थोड्या वेळात पस्तीस ते चाळीस टक्के वाढ होणं खूप कठीण आहे. सोनं एक लाख पंधरा हजार रुपये ते एक लाख पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकतं, पण थेट दीड लाखांवर जाणं ही गोष्ट जरा जास्त धाडसी भाकीत आहे. मित्रांनो, सोनं फक्त दागिना नाही तर ती गुंतवणूक आहे, सुरक्षिततेची हमी आहे. पण गुंतवणूक करताना घाई करू नका. दर वाढताय म्हणून लगेच खरेदी करणं म्हणजे कधी कधी नुकसानही होऊ शकतं. नेहमी विचार करा, तुमचं उद्दिष्ट काय आहे? दागिन्यांसाठी सोनं खरेदी करायचं आहे की गुंतवणुकीसाठी? जर गुंतवणुकीसाठी असेल, गोल्ड बॉन्ड्स किंवा डिजिटल गोल्ड यांसारखे पर्याय आहे. आणि हो, ही भाकीत ऐकून आंधळेपणाचा निर्णय घेऊ नका. हा निर्णय घेण्याऐवजी थोडा विचार करा आणि रिसर्च. मित्रांनो, तुमच्या मते दिवाळीपर्यंत सोनं खरंच दीड लाखांवर जाईल का?
सर्च करा.
कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला Share आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमचं मत Like.
तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.